नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech Marathi YouTube चॅनलमध्ये. तर लाडकी बहीण योजनेचे हप्ते चालू ठेवण्यासाठी शासनाने eKYC करणे बंधनकारक केले होते. मात्र आता eKYC प्रक्रियेला स्थगिती देण्यात आली आहे अशी चर्चा प्रसारमाध्यमांमध्ये रंगू लागली आहे. तर खरोखर eKYC प्रक्रियेला स्थगिती देण्यात आली आहे का? जर eKYC प्रक्रियेला स्थगित करण्यात आले असेल तर पुन्हा eKYC करावी लागणार का? ज्याची eKYC झाली नाही त्यांना हप्ते मिळणार का? eKYC स्थगित करण्याचा निर्णय अचानक कशामुळे घेण्यात आला आहे? तसेच eKYC स्थगित केल्यामुळे काय फायदा होणार आहे? October mahinyacha hafta कधी मिळणार याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, सध्या eKYCला स्थगित करण्याचा निर्णय शासनाने या कारणामुळे घेतला असेल, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आल्यात आणि महिलांची नाराजी टाळण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला असावा. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण झाली नाही तर तुम्हाला पुढील हप्ते मिळणार का? तर लाडक्या बहिणींनो, ज्यांची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली नाही त्या लाडक्या बहिणींना देखील पुढील हप्ते चालू राहणार आहेत. eKYC प्रक्रिया तात्पुरती स्वरूपात स्थगित करण्यात आली असली तर पुन्हा eKYC करावी लागणार का? तर लाडक्या बहिणींनो, सध्या तरी याच्यावरती काही चर्चा नाही आहे. पण लाडक्या बहिणींनो, जरी eKYC प्रक्रिया सध्याला स्थगित करण्यात आली असली तरी पुन्हा तुम्हाला eKYC करावी लागू शकते. eKYC प्रक्रियेला स्थगिती दिल्यामुळे महिलांना काय फायदा होईल? eKYC प्रक्रियेला तात्पुरत्या स्वरूपात स्थगिती दिल्यामुळे तात्काळ पडताळणी थांबेल व अपात्र ठरण्याचा धोका टळेल आणि त्यामुळेच महिलांना पुढील हप्ता मिळून जाईल. eKYC प्रक्रियेला स्थगिती दिल्यामुळे लाडक्या बहिणींचा हप्ता थांबेल का? तर लाडक्या बहिणींनो, eKYC प्रक्रियेला स्थगिती दिल्यामुळे लाडक्या बहिणींच्या हप्त्यावरती काहीच परिणाम होणार नाही. लाडक्या बहिणींचे जे काही हप्ते आहेत ते सुरळीत चालू राहणार आहेत आणि त्यामुळेच eKYC प्रक्रियेला जरी स्थगिती मिळाली असेल तरी लाडक्या बहिणींना लाभ हा मिळतच राहणार आहे. तसेच लाडक्या बहिणींना October mahinyacha hafta कधी मिळणार? तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला October महिन्याचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला पुढील आठवड्यामध्ये मिळून जाणार आहे आणि त्यामुळेच तुम्हाला घाबरण्याची काहीच गरज नाही. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका, कारण त्यांनासुद्धा असेच नवनवीन अपडेट आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जातील. धन्यवाद.